विद्यार्थी परिषद जिंदाबाद. जागे व्हा, जागे व्हा, प्रशासन जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. विद्यार्थी परिषद गेल्या अनेक दिवसांपासून सांगत होती की सर, सिलेबसच्या बाहेरचे प्रश्न येत आहेत. सर, नऊचा पेपर त्या ठिकाणी बारा वाजता दिला जातोय. अनेक विद्यार्थी मागच्या सेमिस्टरला उत्तीर्ण असताना देखील त्यांना दुसऱ्यांदा तो पेपर द्यावा लागतोय. तर त्याचं कारण काय? हॉल तिकीटमध्ये उत्तीर्ण असलेल्या परीक्षांचे नाव हॉल तिकीटमध्ये आलेले आहेत. त्यामुळे असे अनेक विषय आहेत की त्या विषयांना विद्यार्थी त्या ठिकाणी समस्याला सामोरं जावं लागत आहे. यामुळं तीन निवेदन देऊन देखील विद्यापीठ प्रशासन या ठिकाणी झोपलेलंच आहे. निवेदन दिल्याच्या दुसऱ्या दिवशी देखील एक तास पंधरा मिनिट त्या ठिकाणी लॉचा पेपर उशिरा देण्यात आला. त्यामुळं आज स्मरणपत्र घेऊन त्या विद्यापीठाला स्मरण करण्यासाठी, हे समस्यांचं स्मरण करण्यासाठी एक विद्यार्थी परिषद या ठिकाणी घंटा आंदोलन करत आहे. आणि घंटानाद आंदोलनच्या माध्यमातून जर विद्यापीठ प्रशासन जागं झालं नाही, आमच्या लेखी मागण्या उत्तर जर लेखी दिले नाहीत, तर येणाऱ्या काळामध्ये मान्य कुलगुरू असतील, मान्य प्रकुलगुरू असतील, मान्य परीक्षा नियंत्रक असतील, यांच्या गाड्या अडवल्याशिवाय विद्यार्थी परिषद या ठिकाणी शांत बसणार नाही. आणि जर वेळ जर झाला, अर्ध्या तासामध्ये जर लेखी उत्तर आम्हाला आलं नाही, तर आम्ही डायरेक्ट मान्य कुलगुरूंच्या केबिनच्या आतमध्ये जाऊन त्या ठिकाणी आंदोलन करू. सांगतो आणि थांबतो.
विद्यार्थी परिषद जिंदाबाद.
जागे व्हा, जागे व्हा,
विद्यापीठ प्रशासन जागे व्हा.
जागे व्हा, जागे व्हा. विद्यार्थी परिषद गेल्या अनेक दिवसांपासून सांगत होती की सर, सिलेबसच्या बाहेरचे प्रश्न येत आहेत. सर, नऊचा पेपर त्या ठिकाणी बारा वाजता दिला जातोय. अनेक विद्यार्थी मागच्या सेमिस्टरला उत्तीर्ण असताना देखील त्यांना दुसऱ्यांदा तो पेपर द्यावा लागतोय. तर त्याचं कारण काय? हॉल तिकीटमध्ये उत्तीर्ण असलेल्या परीक्षांचे नाव हॉल तिकीटमध्ये आलेले आहेत. त्यामुळे असे अनेक विषय आहेत की त्या विषयांना विद्यार्थी त्या ठिकाणी समस्याला सामोरं जावं लागत आहे. यामुळं तीन निवेदन देऊन देखील विद्यापीठ प्रशासन या ठिकाणी झोपलेलंच आहे. निवेदन दिल्याच्या दुसऱ्या दिवशी देखील एक तास पंधरा मिनिट त्या ठिकाणी लॉचा पेपर उशिरा देण्यात आला. त्यामुळं आज स्मरणपत्र घेऊन त्या विद्यापीठाला स्मरण करण्यासाठी, हे समस्यांचं स्मरण करण्यासाठी एक विद्यार्थी परिषद या ठिकाणी घंटा आंदोलन करत आहे. आणि घंटानाद आंदोलनच्या माध्यमातून जर विद्यापीठ प्रशासन जागं झालं नाही, आमच्या लेखी मागण्या उत्तर जर लेखी दिले नाहीत, तर येणाऱ्या काळामध्ये मान्य कुलगुरू असतील, मान्य प्रकुलगुरू असतील, मान्य परीक्षा नियंत्रक असतील, यांच्या गाड्या अडवल्याशिवाय विद्यार्थी परिषद या ठिकाणी शांत बसणार नाही. आणि जर वेळ जर झाला, अर्ध्या तासामध्ये जर लेखी उत्तर आम्हाला आलं नाही, तर आम्ही डायरेक्ट मान्य कुलगुरूंच्या केबिनच्या आतमध्ये जाऊन त्या ठिकाणी आंदोलन करू. सांगतो आणि थांबतो.